नमस्कार मित्रमैत्रिणींनो, नातं भावनिकरित्या कितीही मजबूत असलं तरी त्याला गैरसमजुतीचा स्पर्श झाला की नातं तुटायला वेळ लागत नाही. म्हणून कुठल्याही नात्यात गैरसमजाची शंका आली तर एकमेकांसोबत बोलून क्लिअर करा, कारण याचा त्रास दोघांनाही होतो. मात्र त्यात एकाला गैरसमजुतीनं का होईना माहीत असतं, पण दुसऱ्याला हे माहीत नसतं की आपण चुकलो कुठे आणि आपला गुन्हा काय. म्हणून एखाद्या व्यक्तीशी बोलणं बंद करू नका. त्याला तुमचा जो गैरसमज दूर करण्याची एक तरी संधी द्या, नाहीतर तो व्यक्ती आतून खूप दुखावला जातो. काही लोक तुम्हाला कधीच स्वीकारत नाहीत, कारण तुमच्यापेक्षाही त्यांना तुमच्या क्षमतेची अडचण होते. ताकद तुमच्या शब्दात असू द्या, आवाजात नाही, कारण शेती पावसानेच होते, पुराने नाही. यशाच्या पायऱ्या चढताना मागे राहणाऱ्या लोकांशी चांगलाच व्यवहार करा, कारण उतरताना हे सगळे भेटणारच असतात. उरलेल्या आयुष्यात येणाऱ्या क्षणांची चटकोर भाकर तू खा, चटकोर मी खातो, ती सुखाची असो वा दुःखाची, अशी भावना तुमच्यामध्ये असू द्या, तेव्हा तुम्ही जीवनामध्ये नक्की पुढे जाल. आयुष्यातले अनेक आनंदाचे क्षण, उपेक्षेचे हुंदके, दुःखाचे कड आणि आवर घातलेले आवेग हे ज्याचे त्यालाच माहीत असतात. एखादा तरी साक्षीदार असा उन्मळून टाकणाऱ्या क्षणी जवळ असावा ह्यासारखी इच्छा पुरी न होणं यासारखा शाप नाही, पण साक्षीदार मिळून त्याला त्यातली उत्कटता न कळणं ह्यासारखी वेदना नाही. त्यापेक्षा एकटेपणाचा शापच परवडला. जे हारायला तयार आहेत तेच जिंकतील. काहीतरी मिळवण्याकरता जो धडपडत असतो त्याची झोळी रिकामीच राहते. मुळातच आपण असे का आहोत ते बीज शोधण्याचा प्रयत्न करा. अंतर्मनाच्या सूक्ष्म रूपात जा, स्वतःला विचारा, मी आहे तसा आनंदात का नाही? आपण सातत्यानं कसला विचार करत असतो? जसे आहात तसे तुम्ही आनंदात का नाही? उद्याचा विचार करून खरोखरच सुख मिळणार आहे का याचा विचार करा आणि वर्तमान काळात जगण्याचा नक्की प्रयत्न करा, कारण उद्याचा मुळारंभ आतल्या क्षणात आहे. म्हणजेच जे शाश्वत आहे ते कायम शाश्वतच राहणार आहे. तेव्हा आनंदी राहण्याचा नक्की प्रयत्न करा. एका दिवसात खराब होणाऱ्या दुधातसुद्धा कधीही न खराब होणारं तूप लपलेलं असतं. म्हणून आयुष्यात नेहमी सकारात्मक विचार करा. 4 दिवस वाईट आले म्हणून खचून जाऊ नका, कारण या वाईट दिवसामागे तुमचे चांगले लपलेले दिवस असतात. राग मनात ठेवून गोड बोलणाऱ्या माणसांपेक्षा प्रेम मनात ठेवून रागावणारी माणसं खूप चांगली असतात. बदल हा निसर्गाचा नियम आहे. फरक एवढाच आहे की वेळेनुसार काहींची मने बदलतात तर काहींची वेळ. काही लोक तुम्हाला कधीच स्वीकारत नाहीत, कारण त्यांना तुमच्या क्षमतेची अडचण होत असते.
ताकद तुमच्या शब्दात असू द्या, आवाजात नाही. कारण शेती पावसानेच होते, पुराने नाही. यशाच्या पायऱ्या चढताना मागे राहणाऱ्या लोकांशी चांगलाच व्यवहार करा, कारण उतरताना हे सगळे लोकच पुन्हा तुम्हाला भेटणार असतात. तेव्हा यश मिळालं म्हणून हुरळून जाऊ नका किंवा अहंकार येऊ देऊ नका. अहंकार हा एक दिवस गळूनच पडतो, हे नेहमी लक्षात असू द्या. गैरसमज इतके शक्तिशाली असतात की कित्येक वर्ष आपण निभावत असलेली नाती मात्र एका क्षणात तोडून टाकत असतो. तेव्हा गैरसमज वेळीच दूर करा. आज जर तुम्ही एखाद्याला दुखावलं असेल, त्याचा अनादर केला असेल, कोणाच्या कमकुवतपणाचा फायदा घेतला असेल, तर तेच कर्म भविष्यात तुमची वाट पाहत असतं आणि कदाचित त्याच कर्माचं तुम्हाला प्रतिफळही मिळत असतं, हे मात्र लक्षात ठेवा. ज्याचे जसे चरित्र असतं तसंच त्याचे मित्रही असतात. शुद्धता तर विचारांमध्ये असावी. माणूस कोठे पवित्र असतो? फुलातसुद्धा किडे असतात, दगडातसुद्धा हिरा असतो. वाईट सोडून चांगले बघा, माणसातसुद्धा देव दिसतो. जेव्हा सगळं संपून गेले असं आपल्याला वाटतं तेव्हा तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू करण्याची. स्वतःचे प्रतिबिंब पाहून प्रेरणा मिळाली की समजून घ्यावं, आयुष्याची वाटचाल योग्य दिशेने सुरू आहे. विचारात खूप शक्ती असते. जेव्हा तुम्ही नकारात्मक गोष्टींचा विचार करणं थांबवाल तेव्हा तुम्हाला समजेल की तुमच्या आयुष्यात सर्व काही सकारात्मकच घडत आहे. तेव्हा नेहमी सकारात्मक राहण्याचा प्रयत्न करा. निगेटिव्ह विचारांना दूर ठेवा आणि निगेटिव्ह लोकांनाही. कधीही कुणाला द्यायचं असेल तर आपला वेळ द्या, कारण इतर वस्तू रागात परत केल्या जातात, पण दिलेला चांगला वेळ हा कायमचा अप्रतिम आठवणी देऊन जातो. त्या फेकल्या की जात नाहीत आणि वायाही जात नाहीत. पडत्या काळात दिलेली सोबत ही मोठे मोठे घावही सहज भरून काढत असते, हे मात्र तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. जेव्हा सगळं संपून गेले असं आपल्याला वाटतं तेव्हा तीच वेळ असते काहीतरी नवीन सुरू करण्याची. स्वतःचं प्रतिबिंब पाहून प्रेरणा मिळाली की समजून जावं की तुम्ही आयुष्यात पुढं जाताय. नेहमी आयुष्यामध्ये सकारात्मक विचार करण्याचा प्रयत्न करा. एक सकारात्मक विचार तुमच्या 10 नकारात्मक विचारांना मागे सारत असतो. मनुष्य फक्त भ्रमात जीवन जगतो. हा माझा, तो माझा, ते माझ्याजवळचे, ते माझे खरे, तर फक्त वेळच तुमची आहे. ती जर चांगली असेल तर सर्व तुमचे, नाहीतर सर्व जवळचे असूनसुद्धा दूरचे. आणि हेच जीवनाचं सत्य आहे. काळाच्या बरोबर चालण्याची अजिबात गरज नाही. आपण सत्याबरोबर चालायचं बस. एक दिवस काळ आपल्याबरोबर चालेल. फक्त परिश्रम घेताना नम्रता, सकारात्मक दृष्टिकोन आणि आनंदाने कर्म करत राहायचं आणि तेही चांगलं.
आयुष्य खूप साधं असतं, कधीकधी खूप रटाळ असतं. आयुष्याचा महोत्सव करता आला पाहिजे. श्वास घेणं आणि सोडणं ह्याला जगणं म्हणत नाहीत. प्रत्येक श्वास घेताना आसमंतातल्या सुगंधाचाही तुम्हाला प्रत्यय आला पाहिजे, तरच तुम्ही प्रत्येक क्षणाचा आनंद घेऊ शकता. फक्त आनंद शोधायचा म्हणून जर तुम्ही प्रवास करत राहिला, त्याच्या पाठीमागे फिरला तर तुम्हाला आनंद मिळणार नाही. मनुष्य माणुसकीच्या मार्गावर चालला तरच त्याला सुख समाधानाचा अनुभव प्राप्त करता येतो. आयुष्य हा एक अनुभव आहे. आपण जितके जास्त प्रयोग करू ते तितके चांगले बनतं. असं कोणतेही ध्येय नाही जिथे पोचण्याचा मार्ग नाही. जबाबदारी समजून घेतली तर पुढे जाता येतं. जीवनात आनंदी राहूनच यश मिळवता येतं. यशाचा अभिमान बाळगा, अहंकार टाळा. आपल्यापाशी काय आहे आणि किती आहे याने काहीही फरक पडत नाही. फक्त आपली विचार करण्याची पद्धत आणि नियत शुद्ध असायला हवी. आयुष्य म्हणजे काळाच्या पटावरचं एक नाटक आहे. अमुकच भूमिका पाहिजे म्हणून इथे हट्ट धरून चालत नाही. त्यापेक्षा आपल्या वाट्याला आलेली भूमिका लक्षवेधी कशी करता येईल तेच पाहायचं. सुखी व्हायचं असेल तर ते करायलाच हवं. चूक झाली की साथ सोडणारे बरेच जण असतात, पण चूक का झाली आणि त्यात सुधारणा कशी करायची हे सांगणारे फारच थोडे असतात. कदाचित हीच माणसं आपल्या मनाच्या खूप जवळ असतात. समाधान ही अंतःकरणाची सर्वात सुंदर संपत्ती आहे. ज्याला ही संपत्ती मिळाली तो जगातील सर्वात सुखी मनुष्य. शब्दांची सुद्धा आपली एक चव असते, मात्र बोलण्याआधी स्वतःच ती चाखून बघा. आपल्याला कोणी फसवलं याचं दुःख फार काळ राहत नाही, मात्र आपण कोणाला फसवलं नाही याचा आनंद मात्र दीर्घकाळ राहत असतो. तेव्हा कोणाला फसवू नका आणि तुम्हीही फसले जाऊ नका. हे जीवन आपल्या वाट्याला आलं आहे ते आनंदाने जगा. जीवनातील रस किंवा सुगंध शोधणं, तो सर्वांना आनंद देणं हा सुखी होण्याचा सर्वात सोपा मार्ग आहे. तेव्हा आनंदी जीवन जगण्याचा नक्की प्रयत्न करा. नेहमी आनंदी राहा. छोट्या छोट्या गोष्टीमधून आनंद घ्या. तुम्ही नक्कीच आयुष्यामध्ये यशस्वी व्हाल. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.